आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अधिकारी काल येऊन भेटून गेले उपोषण सोडण्यासंदर्भात, परंतु आम्हाला ज्या मागण्या अपेक्षित आहेत त्यानुसार आम्हाला त्यांनी योग्य असा पत्रव्यवहार केला नाही, त्यामुळं आम्ही आमचं उपोषण चालू ठेवलेले आहे. आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे की शासन निर्णयानुसार अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेमध्ये उपस्थित राहावे. सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी कार्यालयामध्ये उपस्थित राहावे, दुपारी अर्धा तास जेवणाची सुट्टी घ्यावी आणि संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी सुट्टी घेऊन घरी जावे. याच्यामध्ये प्रामुख्याने शासन निर्णयाचा कराड तहसील कार्यालय अपमान करत आहे हे दिसत आहे. आमची प्रामाणिक इच्छा आहे की बायोमेट्रिक प्रणाली ताबडतोब कार्यालयाने चालू करावी आणि आमची साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी तहसील मॅडमची चौकशी करावी व योग्य ती पुढील कारवाई करावी. सदर उपोषण हे कराडवासियांच्या, सर्वसामान्यांच्या, गोरगरीब जनतेच्या हिताचं असून त्यासाठी आमच्या उपोषणास शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर जान फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जाहीर पाठिंबा आला आहे.